समाजामध्ये कार्यरत आहात, अनेकांच्या सुखदुःखामध्ये आपण प्रामुख्यानं त्या ठिकाणी उपस्थित राहत असतात आणि आज आपल्या या ठिकाणी आम्ही मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मान करतोय. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शेखर तरंगे यांचा देखील अर्थात उपाध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहेत, रायगड जिल्हा उपाध्यक्ष, त्यांचा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी शेखर तरंगे यांना सन्मानित करायचं आहे. अर्थात अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, तालुका स्तरावर कार्य करणारे असतील, जिल्हा स्तरावर कार्य करणारे असतील, परंतु प्रत्येकाचा उद्देश तोच आहे की सामाजिक सेवा. समरेश शेळके अर्थात समरेश शेळके हे युवा अध्यक्ष आहेत सकल मराठा समाजाचे आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी मी कृष्णा कदम आपणास विनंती करणार आहे, आदरणीय समरेश शेळके यांना सन्मानित करायचं आहे. एक युवा नेतृत्व आहे, युवा कार्यकर्तृत्व आहे, एक कार्यकुशल व्यक्तिमत्व आहे, नेहमीच अर्थात युवकांना खऱ्या अर्थानं प्रेरित करणारं व्यक्तिमत्व आहे. आपलं देखील आम्ही या ठिकाणी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करत आहोत. धन्यवाद सर. तदनंतर आदरणीय श्री अनिल गोळे सर या ठिकाणी सचिव म्हणून कार्यरत आहेत, त्यांचा सन्मान करण्यासाठी एक जोडले गेलेलं व्यक्तिमत्व आहे. बामणगाव पंचक्रोशीमध्ये सुद्धा अनेक वेळेला बक्षिसाच्या रूपानं त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. अर्थात असे अनिलजी गोळे आपल्या देखील या ठिकाणी आम्ही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. एक महत्त्वाचं जबाबदारी सचिव म्हणून आपण कार्यरत आहात. तदनंतर प्रदीपजी ढवळे एक संघटक म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यांचा सन्मान करण्यासाठी मी रमेश कदम आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रदीप ढवळे यांना देखील सन्मानित करायचं. संघटक हे मंडळ असेल, संघटना असेल, ज्यामध्ये संघटकाचा हा रोल खूप महत्त्वाचा असतो आणि ही जबाबदारी आजपर्यंत आपण चांगल्या पद्धतीनं पार पाडत आलात आणि आज या स्पर्धेसाठी हजर झाला त्याबद्दल आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. तदनंतर आजच्या स्पर्धेसाठी उपस्थित असणारे आदरणीय सुरेंद्रजी शेळके अर्थात ह्या समितीचे सदस्य आहेत आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी मी नरेश कदम आपणास विनंती करणार आहे. नरेश कदम आपायचं आहे प्लीज. अर्थात अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक पदाधिकारी आहेत ज्यांना निश्चितपणे एक सत्कार्याचा विडा मात्र उचलला आणि त्याला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम ह्या अध्यक्ष उपाध्यक्षांच्या माध्यमातून, सचिवांच्या माध्यमातून, संघटकाच्या माध्यमातून मात्र निश्चितपणे या, या ठिकाणी होत असताना पाहतोय. कारण आजची स्पर्धा आपला जरी तदनंतर या ठिकाणी शुभम कदम युवा तालुका सदस्य त्यांचा सन्मान करण्यासाठी मी केतन कदम आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी शुभम कदम यांना सन्मानित करायचं आहे. युवा तालुका सदस्य केतन कदम आपल्या शुभ हस्ते. शुभमजी कदम खूप सारे या ठिकाणी मान्यवर आहेत. खऱ्या अर्थानं आपली सर्वांची उपस्थिती ही प्रमुख उपस्थिती आहे. मंडळांना आपल्याला प्रमुख उपस्थितीसाठी या ठिकाणी निमंत्रित केलं आणि आपण मात्र या ठिकाणी उपस्थित झाला. त्यानंतर राम कदम युवा सदस्य म्हणून अर्थात या ठिकाणी उपस्थित असणारे राम कदम, मी नयन पाटील आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभहस्ते या ठिकाणी राम कदम यांना देखील सन्मानित करायचं. अनेक युवा कार्यकर्ते आहेत, आपल्या समाजासाठी झटणारे व्यक्तिमत्व आहेत, अर्थात त्यांचं या ठिकाणी स्वागत मात्र केलं जातं. राम कदम आपलं.
मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान क्रीडा मंडळ बुधबाईचा पाडा आपण तयार राहायचं. तर मैदान क्रमांक दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नूतन म्हसोबा पेझारी वर्सेस वनदेव पाले आपण तयार राहा. एक साठी टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान क्रीडा मंडळ बुधबाईचा पाडा, तर मैदान क्रमांक दोन साठी नूतन म्हसोबा पेझारी वर्सेस वनदेव पाले या चारही संघानं तयार राहायचं आहे. प्रवीण कदम अर्थात सदस्य आहेत जिराडपाडा, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातो. मी प्रशांतजी तेलंगी आपणास विनंती करणार आहे, आदरणीय प्रवीणजी कदम यांना देखील सन्मानित करायचं आहे. अर्थात सदस्य म्हणून कार्यरत आहेत, आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद. तदनंतर या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी उपस्थित असणारे लतेश मुलुस्कर, अध्यक्ष रुळे अलिबाग, लतेश मुळुस्कर यांचा सन्मान करण्यासाठी मी निलेश कदम आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मान्यवर अर्थात प्रकाशजी राणे सदस्य आहेत सकल मराठा समाजाचे, प्रकाश राणे सन्मान करण्यासाठी मी मनीष कदम आपणास विनंती करणार. मनीष कदम या ना. मनीष कदम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय. धन्यवाद सर. तदनंतर या स्पर्धेसाठी उपस्थित असणारे दीपक गावडे सदस्य आहेत आणि दीपक गावडे यांचा सन्मान करण्यासाठी मी एक मिनिट दीपकजी गावडे हरेश यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं जातोय. धन्यवाद हरेश गावडे, सॉरी दीपकजी गावडे. तदनंतर सुनील शेळके, सुनील शेळके सदस्य आहेत, यांना देखील सन्मानित करायचं आहे. धन्यवाद सुनीलजी शेळके, आपण देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी आला आहात, आपलं देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. तदनंतर विश्वनाथ जाधव सदस्य आहेत विश्वीचे, त्यांचा देखील सन्मान विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विश्वनाथ जाधव यांना सन्मानित करायचं आहे. विश्वनाथ जाधव यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय, सत्कार केला जातोय. विश्वनाथचा विश्वनाथ जाधव यांचा सन्मान केला जातो. धन्यवाद. तदनंतर तदनंतर किरण कदम, किरण कदम यांना देखील मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. मी रोशन कदम आपणास विनंती करणार आहे, किरण कदम यांना देखील सन्मानित करायचं आहे. यांचा देखील या ठिकाणी अर्थात त्यांचं स्वागत करायचं आहे. अनेक पुष्पगुच्छ, अनेक सन्मान, कारण ज्यानं ज्यानं या क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या समाजासाठी उल्लेखनीय कार्य कामगिरी केली अशांचा सन्मान होणं हे तितकंच महत्त्वपूर्ण बाब आहे आणि ह्या मंडळाच्या वतीनं मात्र या ठिकाणी आपला सन्मान केला जातोय.
या ठिकाणी रुपेश पाटील यांचा देखील मंडळाच्या वतीनं सन्मान केला जातोय. मी हरीश कदम आपणास विनंती करणार आहे, रुपेश पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान. मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान क्रीडा मंडळ बुधुबाईचा पाडा आपण तयार राहा मैदान क्रमांक एक साठी. तर मैदान क्रमांक दोन साठी नूतन म्हसोबा पेझारी वर्सेस वनदेव पाल्हे भगत यांचा देखील यथोचित सन्मान करायचा आहे, अर्थात निलेश कदम आपल्या शुभ हस्ते. तसेच या ठिकाणी राजाराम भगत अर्थात माजी शिक्षक आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये.